तर सध्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सर्वत्र सुरू आहे. यासाठी आंबेडकरी समाजाचे अनेक संघटना ज्या आहेत ते एकत्रित येऊन संयुक्तरित्या ज्या आहेत ते यासाठी संघर्ष करतायत. आणि त्याचबरोबर आता सध्या आपल्यासोबत आहेत डॉक्टर राजेंद्र गवई सर. सर, काय सांगाल, सध्या महाबोधी महाविहार विहाराचं मुक्ती आंदोलन सध्या सर्वत्र सुरू आहे आणि त्यासाठीचा हा लढा आहे, कुठपर्यंत आली आहे ही वाटचाल?
बौद्धगया महाबोधी महाविहार संघर्ष समिती निर्माण झाली. रामदासजी आठवले यांनी आवाहन केलं होतं की रिपब्लिकन पक्षाचे सर्व गटतट, आंबेडकरीचे समाजाचे वेगवेगळे संघटना, सगळे बौद्ध भिक्षू या सगळ्यांनी एकत्रित येऊन एक फार मोठी शक्ती निर्माण करायची असे त्यांचा हेतू होता आणि आम्ही त्याला साथ दिली. आठवले साहेबांनी अनेक पत्रकार परिषद घेतले, मी विदर्भामध्ये अनेक पत्रकार परिषद वेगळ्या घेतल्या. परत मी म्हटलं आपण एकाच ठिकाणी एकत्रित राहून काम होणार नाही, वेगवेगळ्या ठिकाणी आपण पत्रकार परिषद घेतल्या पाहिजेत. आम्ही घेतल्या आणि विदर्भातून फार मोठी अशी संख्या येणार आहे. आता हा जो मोर्चा आहे हा रिहर्सल आहे. याच्यातून जर आम्हाला आपला आम्हाला निर्णय नाही भेटला तर आम्ही पाटणा आणि नंतर दिल्लीला जाऊ. आणि तसेही आम्हाला हा मोर्चा पाटणा तसा आणि दिल्लीला न्यावाच लागणार आहे, कारण की शेवटी आम्ही हा मोर्चा मुंबईत काढतोय, शक्ती प्रदर्शन होईल, एक मॅसेज जाईल कुठे केंद्रात. पाटणाला सुद्धा आम्ही मोर्चा काढू नंतर, पण तो सुद्धा एक मॅसेज जाईल राज्यपालांना आणि मुख्यमंत्र्यांना याच्यामध्ये काही हस्तक्षेप करण्याचा हक्क नाही आहे. गवई साहेबसुद्धा राज्यपाल होते ना पाटणाचे आमचे वडील, पण त्यांच्या हातात काही नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला ही लढाई दिल्लीपर्यंत न्यावी लागेल. दिल्ली अभी दूर है, पण आता मुंबईचा मोर्चा यशस्वी करा अशी कडक असं कडकडीचं आव्हान मी आंबेडकरी जनतेला करत आहे.
नक्कीच सर, खरं तर महाबोधी महा महाविहार मुक्ती आंदोलन जे आहे ते फक्त महाराष्ट्र भारत नाही तर आंतरराष्ट्रीय मुद्दा झाला सध्या झाला आहे.
हो.
कारण बाहेरून सुद्धा लोक जे आहेत बौद्ध जे देश आहेत त्यांच्याकडून देखील समर्थन मिळतंय का? तर अशा कुठल्या संघटना आहेत का ज्या बाहेरून आपल्याला संघर्ष या संघर्षात समर्थन देतात किंवा ते सुद्धा यात सहभागी आहेत?
नाही, सहसा आमची चर्चा झाली आठवले साहेबांशी आणि आमची चर्चा झाली आणि सध्या हा जो मोर्चा आहे हा आम्ही फक्त महाराष्ट्रापुरताच मर्यादित ठेवलेला आहे. पुढचा जो मोर्चा राहील पाटण्याचा आणि दिल्लीचा, that we will do it on the international level. ज्या संघटना बा म्हणजे म्हणजे याच्याबाबत निर्णय आम्ही कमाइंडली घेऊ, बाकीच्या संघटनेचा घ्यावा का नाही घ्यावा, आपण आम्ही देशातील जे जे काही राज्य आहे तिथे तेथील लोक बो बौद्धांची आम्ही आम्ही आणि आंबेडकरवाद्यांची मदत घेऊ.
साहेब, बऱ्याच असे व्हिडिओज देखील व्हायरल झाला ज्यामध्ये बौद्ध भिक्खूंना मार मारहाण करण्यात आली या आंदोलनादरम्यान आणि तिथल्या म्हणजे जे तिकडे जे आंदोलन करते होते त्यांना देखील मारहाण झालेली, तो व्हिडिओ पण व्हायरल झाला होता मध्यंतरी. तर त्या ज्यांनी मारहाण केली आहे, ज्यांनी अगदी काठ्यांनी मारलं गेलं आहे, तर त्या त्यावेळेस जे ज्यांनी मारलंय त्यांना ताब्यात घेण्यात आलंय का, त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे का?
नाही, मला अद्याप याच्याबद्दल माहिती नव्हती. मी याची माहिती काढेल आणि कोणत्या राज्यामध्ये ही जी घटना घडलेली आहे त्या घटनेची माहिती कळेल आणि ज्या राज्यामध्ये ही घटना घडली आहे तेथील गृहमंत्र्याला मी पत्रे लिहिल आणि वेळ प्रसंग आला तर भेटायला जाईल.
या याच्या संबंधित मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा इतर कोणाशी याबद्दल चर्चा झाली आहे का, ज्यातून ज्याच्यातून तुम्हाला काही तोडगा मिळेल या महाबोधी मुक्ती आंदोलनाविषयी?
कशाबद्दल? हे बघा, आज आम्ही सत्तेत नाही आहोत. आमचा पक्ष रिपब्लिकन पक्ष, माझा पक्ष ओरिजिनल पक्ष हा यू पी ए सोबत आहे. आम्ही यू पी ए सोबतच निवडणुका लढवल्या आणि लढू. इथे आता सत्ताधारी पक्षांसोबत म्हणजे बी जे पीसोबत आठवले साहेब आहेत, कवाडे साहेब आहेत, त्यांनी चर्चा करावी. आणि मागच्या मीटिंगमध्ये मी बोललो आठवले साहेबांना, आठवले साहेबांना मी हे म्हणालो की जेपर्यंत आपण नरेंद्र नरेंद्रजी मो मोदी पंतप्रधान यांच्याशी चर्चासाठी आपलं शिष्टमंडळ नेणार नाही तेपर्यंत काही होणार नाही. मी त्यांना एक उदाहरण सांगितलं की ज्या वेळेस चैत्यभूमीचा प्रश्न होता, इंदू मिलचा प्रश्न होता, त्या काळात त्या काळात मी मनमोहन सिंगांशी बोललो आणि मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि मनमोहन सिंगांनी सर्व पक्षातील शिष्टमंडळांना शी बोलले, ते त्यांना वेळ दिली, चर्चा केली. तशा प्रकारचं, कारण की सरकार हे आज बी जे पीचं आहे आणि बी जे पीसोबत रामदासजी आठवले साहेब जुडलेले आहेत, तेव्हा त्यांनी तसे प्रयत्न करावे अशी कडकडीची विनंती मी त्यांना मीटिंगमध्येच केलेली आहे.
नक्की सर, धन्यवाद. तर अशा प्रकारे गवईंनी जसं सांगितलं आहे की महाबोधी महाविहाराला घेऊन सध्या महाराष्ट्रात आंदोलन सुरू आहे, मात्र हे पुढे जाऊन आंतरराष्ट्रीय दर्जाचं आंदोलन देखील या ठिकाणी छेडलं जाणार आहे असा इशारा देखील त्यांनी यावेळेस दिला आहे. कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.